अन्वी एंटरप्रायझेस आयोजित कोण होणार लकी ड्रॉ विनर फक्त 200 रुपयाच्या कुपन मध्ये. तिसरे विजेता आपल्या सोबत आहे, ज्यांना 50,000 रुपये रोख रक्कम जी आहे आता सध्या दिली जाते, ते इथे आलेले आहेत. काय नाव तुमचं?
मी प्रवीण बांदेलकर, त्यांच्या तुलसीराममध्ये राहतो मी. पण मी आपल्या सोसायटीमधले कुठले काही कार्य करताय त्याबद्दल म्हटलं एक आपण दोन तिकीट घेऊया. ते म्हणाले पाच घ्या, म्हणून मी पाच घेतली. असं मला वाटलं नव्हतं की मला लागेल असं. <laughs>
पण तुम्ही खूप लकी आहात ना?
हा, thank
या आधी कधी लकी ड्रॉ मध्ये काही लागलंय का?
नाही, कधीच नाही. मी पहिल्यांदाच.
काय फॅमिलीला सांगितलं तेव्हा काय बोलले कुटुंबात?
हा, कुठे छान झालं म्हणाले, बाकी नाही.
काय करणार आता 50?
बघू आता, कुटुंबाकडे द्यायचे.
काहीतरी करायचं, शॉपिंग करायचं. छान, नक्कीच. तर आपण बघतोय त्यांना आता 50,000 जे आहेत रोख रक्कम दिली जाते आहे. कॅश जसं की सांगितलं तर रोख दिली जाणार. हो, चालेल. तर नक्कीच अभिनंदन करूया आपण आणि खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष देखील असंच चांगलं जाऊ दे. आणि शैलेश बाबर जे आयोजक आहेत त्यांना सुद्धा खरंच अभिनंदन करूया या संदर्भात. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुम्ही सुद्धा 200 रुपयाचं कुपन नक्की घेऊ शकतात नेक्स्ट टाइम घ्यायचं असेल तर.